नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता पुन्हा एकदा आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात आणि बाबा शेठ वैरागर यांच्या दावणीवर आले. बघू शकता त्यांची दावण संपूर्ण खचाखच भरलेली, इथपर्यंत दावण आहे त्यांच्याकडे. दोन जाफर आणि बाकीचे सर्व मुर्रा म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. म्हशी एकदम क्वालिटीचे त्यांच्याकडे आहेत. बघू शकता म्हशीचे ठेके बेके आणि आपण दादाकडून किमती वगैरे जाणून घेऊ आता. दादा आपल्याबरोबर. नमस्कार दादा. दादा कसं काय बाजारात?
बाजारात म्हणजे थंडच आहे बाजार, गारच.
खरेदीला आहे का?
खरेदीला, हा, खरेदीला बाजार आहे ना.
शेतकऱ्याच्या खरेदीसाठी?
हो, शेतकरी खरेदीसाठी. कारण इलेक्शनमुळे आता बाजार थंडच आहे.
गिराईक पण कमी येतं.
शेतकरी वर्ग कमी आहे.
हा, व्यापारी वर्गाकडे माल जास्त आहे.
हा, व्यापारी वर्गाकडे माल जास्त आहे.
तर आपल्याकडे किती म्हशी आहेत आता?
आपल्याकडे 10 म्हशी होत्या भाऊ.
आज किती विकल्या?
चार विकल्या, त्या काय सहा तशाच आहेत माझ्या.
सहा तास आहेत. कुठल्या कुठल्या जातीतल्या?
सगळ्या मुर्राच्या आहेत भाऊ, एक जाफर आहे फक्त.
हा का? सगळ्या मुरा आणि एक दोन जाफर आहेत त्यांच्याकडे अवेलेबल विक्रीसाठी. तर दादा इथं काय सांगितलं बघू शकता मित्रांनो, शिंगडी पगडी बघा म्हशीची, एकदम क्वालिटी आहे आणि खाली झालेली आहे.
हो, काय चिकच आहे तिला अजून.
किती दिवस झाले गेलेले?
काल तर झाली खाली.
काल खाली झालेली. मित्रांनो म्हैस बघू शकता, बच्चा आहे ताजा एकदम खाली. काय खाल्लं दादा?
खाली रेडी भाऊ.
रेडी आहे का? काय सांगितलं रेट इथे?
तिचे सांगायला एकदा आहे.
एकदा फायनल काय आहे?
फायनल लाख रुपये होते नाही.
मित्रांनो फायनल लाख रुपये होते ना. एकदम मजबूत पेटी मापात म्हैस आहे. खाली रेडी झालेली आहे आणि किती वेळ आहे?
दुसऱ्या हाताचे भाऊ बघा ना, कवळी म्हशी.
कवळी म्हैस आहे. मित्रांनो मी तुम्हाला ठेका दाखवतो मागून म्हशीचा. तुम्ही ठेका बघा, एकदम क्वालिटीचा ठेका आहे म्हशीचा. म्हैस एकदम कवळी करकरीत आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. आता शिल्लक माल आहे बाजारात बाबा शेठ वगैरे. बाबा ही किती वेळ त्याची?
ही तिसऱ्या हाताचे 12 लिटर पिळलेली.
तिसरं वेळ. आणि आता किती चालन?
आता 13-14 लिटर चालत.
13-14 लिटर चालन, 12 लिटर पिळलेली. तुम्ही शिंगडी पगडी बघा म्हशीची. म्हशी एकदम सगळ्या क्वालिटीचा टॉप. कुठून खरेदी केलं दादा?
आपण खेड्यात फिरून फिरतो, परत गुजरातचा माल येतो आपल्याकडे, हरियाणाचा माल येतो.
आणि ह्या आपल्या खेड्यावर आहेत.
हो, खेड्यावर गोळा केला माल.
मित्रांनो या म्हशी सर्व शेतकऱ्यांनी पिळलेल्या आहेत आणि गॅरंटेड म्हशी ते आपल्या बाजारात आणत असतात आणि गॅरंटेडच माल देत असतात. तर हिची काय रेट सांगितली?
तुमचे सांगायला 1.15 आहे.
हा 1.15.
1.15.
मित्रांनो बघू शकता 1.15 सांगितलेलं आहे. तुम्ही आल्यानंतर याच्या किमती कमी जास्त होणार आहे. हे दुधाला किती चालेल?
दुधाला 13-14 लिटर चला भाऊ. 12 पिळलेली आपण मागच्या
मागचं जपाला 12 पिळलेली, 13 14. खाली काय दादा?
खाली आता बघितलं ना बरं का, असं ना बघा त्यांचं पाठी असं
बरं बरं. दादा पुढचं.
जरा असं
मित्रांनो तुम्ही शेंगडी पगडी बघा, एकदम प्युअर पिळाची अंगठी म्हैस आहे. म्हशी जी जात कळते ती शिंगावरच कळते. एकदम मोरा म्हशी, त्याशी पिळ झालेली शिंग आणि जमलेली म्हैस.
जणेल ती. 5 दिवस झाले त्याला खाली होऊन.
काय बच्चा
खाली वाघर आहे भाऊ.
वगैरे आहे का? मित्रांनो बघू शकता खाली वगैरे एकदम क्वालिटीची म्हैस पण एकदम मोठ्या मापात आहे दादा. तर हिचा रेट एकदम योग्य योग्य द्या.
हा.
रेट सांगायचं.
हिचा रेट सांगाल भाऊ 1,30,000.
मित्रांनो बघू शकता म्हैस
मोठ्या मापाच्या म्हैशी 14 पिळलेली मागच्या
एकदम मोठ्या मापाची, म्हणजे जाफर म्हशी एवढी म्हैस आहे.
हो.
हे जाफरच्या साईडला बांधलं त्यांच्या मापातली मोरा म्हैस आहे. सांगायला किती सांगितलं म्हणजे?
तिचे सांगायला 31.
31 आहे.
हो, एकदा पर्यंत होईन ती.
द्यायला एकदा फायनल.
हो.
मित्रांनो तुम्हाला फायनल रेट पण या व्हिडिओच्या माध्यमातून देतो, बघू शकता.
तुला पण कमी जादा होईल शेतकऱ्यावर समोर आलो.
आणि दुधाला जवळजवळ 14 15 15च्या प्लस आरामशीर
हो. हा, 14 प्लस पुढंच काढणार, 15 लिटर फक्त.
पक्का बोलीत राहणार का?
हो. बोलीत राहू तिला, कारण पिळलेली आहे आपण तरी बोलीत राहू.
गोट्यावरची पिळलेली आहे.
हो, गोठ्यावर पिळलेली.
आपण हे जी म्हैस कुठून खरेदी केली?
हे कसं असतं भाऊ, आपण शेतकऱ्याकडून घेतलेली ती.
हा,
शेतकऱ्याने आपल्याला सांगितलेली 14 पिळलेली आणि त्यांच्या गोठ्यामधली म्हैस.
गोट्या मोठ्या गोट्यामधली.
हो, मोठ्या गोठ्यामध्ये.
दादा पुढे त्याचे काय सांगितले?
हिच्या सांगायला तेच एकाच सेम रेट हिचे एक सांगायला.
सेम हाईट सेम रेट आणि सेम जाते दोन्ही म्हशींची बघू शकता. आणि हिच्या खाली टोन आहे फक्त, हिच्या खाली पारडी. 31 भाव सांगितलं आहे, कमी जास्त होणार आहे. दुधाला पण सेम क्वालिटी आहे दोन्ही म्हशींची. तुम्हाला ठेके मी मागून दाखवतो. बाबा आपल्या जवळ बाजारात आता जास्त करून जाफर येत नाहीत, आपल्या दावणीवर दोन आल्यात.
हा, आपले इथं कसं आहे, एक 15 10-15% जाफर येतं, बाकी 80-90% मुर्रा जास्त सगळं.
आणि एकदम मोठ्या मापाचे आहेत.
हो.
बघू शकतो मित्रांनो, जाफर एकदम मोठ्या मापाचे. जर तुम्हाला बाजारात खरेदी करायची असेल तर तुम्ही बाबा शेटकडे येऊन खरेदी करू शकता. आधी कॉन्टॅक्ट करून विचारलं तरी काय अडचण नाही, जाफर आहे.
चला, इतर दिवशी जरी आले तरी अडचण नाही.
म्हैस बघा मित्रांनो, जाफर म्हैस आहे. जाफर म्हैस म्हणजे दुधाचं मशीन डायरेक्ट.
हो, 17 लिटर पिळलेली.
17 लिटर पिळाली. आता किती चालेल बरं अंदाज?
आता 17 तर पक्क आहे तिचं, पुढं चालन पण 17 पक्क आहे.
हा
आपण कुणाला बोलत देतो 17 लिटरची.
मित्रांनो म्हैस बघा एकदम प्युअर आहे. तुम्ही तिची शिंग बिंग एकदम प्युअर क्वालिटीची अशी जाफर आपल्याकडे उपलब्ध आहे विक्रीसाठी.
मारलं पा.
म्हशीचा ठेका बघा मित्रांनो, 17 लिटर पिळलेली, 17 लिटर. आणि आता किती दिवस टाइम येईल अजून?
अजून मी पेक आहे. एक 10 दिवस घेऊन त्या
अजून 10 दिवस. म्हैस एकदम क्वालिटीची आहे, कवळी करकरीत म्हैस आहे.
कवळी म्हैस.
किती वेळ येतं ते बाबा शेठ?
ही म्हैस भाऊ आता तिसऱ्या वेताला आहे.
ते दोन झाले,
हो, आता तिसऱ्या खाली होईल.
तिसऱ्याला खाली होत. काय रेट म्हणले एक नाही का शेतकऱ्याला घ्यायच्या हिशोबाने रेट द्या आता.
हिच्या सांगायला 1.50 भाऊ.
1.50 फायनल कुठे देणार?
देऊ ती 1.30 1.35 ला होईल फायनल.
1.35.
हो.
मित्रांनो बघू शकतो 1.35 ला फायनल होणार आहे. मशीन म्हणजे दुधाची मशीन डायरेक्ट म्हैस म्हणायचं. गेल्यानंतर आहे ना एका ज्या दोन मुरा म्हशी देतात ती एकाच जाफर म्हैस दूध देणार आहे आपल्याला. आता पुढच्या इथं काय सांगितलं?
आता ही चौथ्या वेताची.
जाफरच आहे ना?
हो, जाफरची.
खाली व्हायला का?
हा, नाही नाही, जणली 15 लिटर पिळलेली.
15 लिटर पिळाली का? बघू शकता मित्रांनो म्हैस एकदम दोन्ही शेंगडी पिंगडी सगळ्या सारखे आहेत. म्हशी तुम्ही ठेका बघा. दादा याची काय किंमत सांगितली?
ही मिडियम आहे आता, हिचे सांगायला लाख रुपये.
सांगायला लाख रुपये.
हा, 90 पर्यंत होईल, 90 95.
होणार कुठं फायनल? 90ला फायनल होणार.
हो.
मित्रांनो या रेटमध्ये जाफर तुम्हाला कुठे भेटणार नाही. तुम्ही जरा बाजारात आला ना तर बाबा शेठ वैरागर यांच्या दावणीवर तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. बाकी सगळ्या म्हशी आपण पुढून पाहिल्या, तुम्ही त्यांचे ठेके पहा मागून.
आणि या सगळ्या दादा दूध काढून आणलेलं आहे सकाळी खाली का?
हा, काल पिळलेले आहेत ना संध्याकाळी.
संध्याकाळी.
सकाळी नाही पिळलं.
हा हा सकाळी डायरेक्ट बाजारात आणलं.
हो, सकाळी direct बाजारात.
हा?
आता समजा जे शेतकरी वर्ग घेईन ना, त्याच्या हाताने जागेवर खाली करायचं लगेच.
इथं समोरच. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
कॉन्टॅक्ट नंबर 7620262609.
दादा, आपल्याकडे गोट्यावर किती म्हशी राहतात सरासरी बरं?
गोठ्यावर आपल्याला चार पाच, चार पाच दर, म्हणजे दर हप्ते म्हशी असते गोठ्यावर.
हा.
तुम्ही इतर दिवशी जरी आले ना गोठ्यावर आपल्या, तरी माल भेटेल तुम्हाला. आणि तुम्हाला घेऊन द्यायची जिम्मेदारी माझी राहील. जरी माझ्या विश्वासावर आले ना, तुम्ही पाच घ्या, 10 घ्या म्हशीला या, तरी आपल्याकडे भेटेल. इतर दिवशी बाजार सोडून
बाजार सोडून तुम्हाला अशी संपूर्ण दावण बघायला भेटेल आणि 5-10 म्हशी लागल्या तरी तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. दादा, तर गिराईक म्हणलं आम्हाला शेतकऱ्याचंच घ्यायचं डायरेक्ट, तर भेटते का?
हा, जमन ना. असं नाही का आपला माल घ्या, आपला जरी माल पसंत नसला ना, आपण म्हशी मग म्हशी मग 1000 रुपये घेतो, मग त्यांना काय पाच, चार, पाच, 10 काय म्हशी घ्यायचे ते आपण काढून देतो आपल्या बोलीप्रमाणे, विश्वासात एकदम.
हा. हा हा दादा, आज जे आपला बाजार आहे एकंदरीत इलेक्शन मुळे कमी झाला, पुढचा बाजार कसा राहणार अंदाज तुमचा?
हो. आता कसं आहे माहिती आहे का, इलेक्शन सगळं पूर्ण कंप्लीट होऊस तर बाजार असंच राहणार, मंदीच राहणार आहे बाजार.
हा, डाऊन राहणार आहे. हा हा म्हणजे पुढचा बाजार पण खरेदीला आहे,
अजून हा खरेला की अजून 15 दिवसांनी बाजार म्हणजे हे होईल, इलेक्शन झालं ना.
टाईट होणार आहे. चालतंय. हा हा चालतंय, धन्यवाद.